त्र्यंबकेश्वर हे नाशिक जवळचे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक हिंदू तीर्थस्थान आहे. 3 आखाड्यांच्या नेतृत्वाखाली नाशिकमध्ये दर 12 वर्षांनी अर्धसिंहस्थ कुंभमेळा भरतो. गोदावरी नदीचा उगम देखील येथेच झाला. 10व्या शतकातील शिलाहार राजा झंझज याने गोदावरी ते भीमा दरम्यानच्या 12 नद्यांच्या उगमस्थळी एकूण 12 शिवालय बांधली. त्यातील एक हे शिवालय. ब्रह्मगिरी पर्वताच्या निसर्गरम्य परिसरात वसलेले त्र्यंबकेश्वर हे तीर्थक्षेत्र असल्याने तेथे 12ही महिने भाविकांचा मोठा राबता असतो. याच त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या विश्वस्तपदी प्रदीप यादवराव तुंगार यांची निवड झाली. अनेक स्तरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. यावेळी प्रदीप तुंगार यांनी सर्वांचे आभार व्यक्त करत NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीवर आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, मी श्री प्रदीप यादवराव तुंगार, श्री त्र्यंबकेश्वर मंदिरचे पुजारी व श्री तुंगार मंडळ ट्रस्टचे एक विद्यमान सदस्य व आता काही दिवसापूर्वीच 26/6/2024 रोजी मान्य धर्मादाय आयुक्त साहेब नाशिक यांच्याकडनं मला श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट या विश्वस्त पदावर काम करण्याची जी शासनाने संधी दिलेली आहे, या संधी संदर्भात मला माझे जवळचे मित्र, नातेवाईक, परिवार, व्हॉट्सअप ग्रुप, मीडिया यांनी अनेक लोकांनी वेगवेगळ्या स्तरातील लोकांनी मला वेगवेगळ्या प्रकारे शुभेच्छा दिलेल्या आहे. ही न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्वांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही माझ्यावर जे काही प्रेम, जे काही विश्वास मला दाखवलेला आहे त्याबद्दल मी शतश ऋणी आहे. माझ्याकडनं चांगलं काम व्हावं ही सर्वांची अपेक्षा आहे. त्याच्याच निकासात मी उतरण्याचा कायम प्रयत्न करेल. ही सर्वांना आता ह्या वेळेला, ह्या मिनिटाला ग्वाही देतो.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी वैष्णव घोलप, त्र्यंबकेश्वर.